आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी एम जे न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS सोबत.
नमस्कार, आपण बघत आहोत MJ NEWS. जाणून घेऊ परिसरातील काही विशेष घडामोडी. मी आपल्यासोबत dadarao wagh. श्रमजीवी भटके विमुक्त जाती जमाती असोसिएशन सर्व धर्म समभाव कार्यक्षेत्र भारत संघ राज्यातर्फे आज जामनेर तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. बेलदार समाजाबद्दल भडकाऊ भाषण करून दोन समाजात तेढ निर्माण करणाऱ्या विरुद्ध योग्य ती कारवाई होण्याबाबत आज जामनेर तालुका बेलदार समाजातर्फे जामनेर तहसीलदार येथे निषेध आंदोलन करीत तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. विशाल उर्फ कालू राजाराम भोये यांची काही युवकांनी हत्या केली, त्याचा बेलदार समाज निषेध करतो. मात्र ह्या घटनेने मात्र ह्या घटनेनंतर त्या वस्तीत काही समाजकंटकांनी मीटिंग घेऊन नवनाथ मसू पवार, अमोल जावडे यांनी तेथील समाजाला भडकाऊ भाषण केले आणि त्यानंतर तेथील लोकांनी बेलदार समाजाच्या लोकांच्या गाड्या, त्यात मोटारसायकली, फोर व्हीलर गाड्या अशी वाहने जाळून मोठे आर्थिक नुकसान केले. एवढेच नव्हे तर बेलदार समाजाच्या लोकांना मारण्यासाठी बेलदार समाजाला मारण्यासाठी गेल्यामुळे बेलदार समाजाची काही मंडळी आपले घरे सोडून निघून गेली आहेत. या सर्व प्रकरणातील मुख्य आरोपी कायदेशीर मीटिंग घेऊन दंगल घडवून जाळपोळ केली, त्यामुळे लोकांचे मोठे आर्थिक नुकसान झाले. त्यांच्याविरुद्ध दखलपात्र गुन्हा नोंद करण्यात यावी. दोन्ही समाजकंटकावर यापूर्वी देखील गुन्हे दाखल आहेत, त्यामुळे त्यांचा पूर्व इतिहास बघता त्यांच्यावर जातीय तेढ निर्माण करून दंगल घडवून आणणे, कटकारस्थान रचणे, जाळपोळ करणे, नुकसान करणे, शिवीगाळ करून जीवे मारणे, धमकी देणे, तसेच महिलांना अपशब्द वापरून लोकांमध्ये भेदभाव निर्माण करणे अशा प्रकारचे कृत्य केल्याप्रकरणी त्यांच्याविरुद्ध त्वरित कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे जामनेर तहसीलदार यांना करण्यात आली.
जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय कानुसती माता. आज या ठिकाणी जामनेर तालुक्यातील संपूर्ण बेलदार समाज जमा झालेला आहे. गेले मागे काही दिवसापूर्वी नाशिक जिल्ह्यामध्ये बीडी कामगार येथे झालेली जी निंदनीय आणि दुःखद घटना, ती अघटित घटना झाली आहे. त्या घटनेसंदर्भामध्ये त्यामध्ये आम्हाला त्यांच्याशी स म्हणजे काही समर्थन करायचं नाही. ती अनुचित घटना आहे, दुःखद घटना आहे. त्या दुःखामध्ये आम्ही सहभागी झालो आहेत. परंतु त्याविषयी त्या संदर्भामध्ये जे व्यक्ती बोलले, अमोल जावळे यांनी संपूर्ण बेलदार समाजाला वेठीस घेऊन बेलदार समाजाच्या ज्या माता माऊल्या आहेत त्या माता माऊल्यांना सुद्धा अपशब्दामध्ये बोलले आणि समाजाला सुद्धा प्रत्येक गुन्ह्यामध्ये दोषी ठरवलं, अशी दोष समाजाला लावला, अनुचित बोलले. या गोष्टीचं आम्हाला फार दुःख झालं, कारण की जी घटना ज्या हातून घडली आहे त्यांना तुम्ही दंड द्या, कारण ते दंडास पात्र आहे, परंतु त्यासाठी संपूर्ण समाजाला दोषी ठरवणे हे अतिशय अयोग्य आहे. आणि म्हणून त्याबरोबरच नवनाथ मसू पवार हे वकील आहेत, यांनी सुद्धा आमच्या समाजाचा अपमान केला की आम्ही संपूर्ण बीडी कामगारातील जे बेलदार समाज आहे त्या बेलदार समाजाला बाहेर काढू, हे सुद्धा बोलणे चुकीचे आहे. कारण की तुम्ही एक असं पूर्ण तुम्हाला तो अधिकार नाही आहे की बेलदार समाजाला बाहेर काढायचा. तुम्ही ज्या ज्यांनी जी घटना केली आहे, ज्यांच्या हातून जो दोष घडला, गुन्हा घडला, त्याला तुम्ही दंड देऊ शकतात. म्हणून यामुळे आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशन जामनेर येथे सुद्धा निवेदन दिले आहे आणि तहसील कार्यालय नायब तहसीलदार साहेब यांना सुद्धा निवेदन दिले आहे की लवकरात लवकर अमोल जावळे यांना अटक करावी आणि नवनाथ मसूर यांनी सुद्धा आमच्या बेलदार समाजाला तुच्छ लेखून कमी समजून त्यांना बाहेर काढू असं म्हटलं तर यांनी सुद्धा आमच्या संपूर्ण बेलदार समाजाची क्षमा मागावी, माफी मागावी. याकरता आम्ही संपूर्ण समाज या ठिकाणी जमलो आहे. तहसीलदार साहेबांना आणि पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे, तरी सुद्धा कृपया पोलीस स्टेशनला आणि तहसीलदार साहेबांना आमची नम्रतेची आणि आग्रहाची विनंती आहे की लवकरात लवकर अमोल जावळे आणि नवनाथ मसू पवार यांच्या विरोधामध्ये कारवाई करून योग्य ती आम्हाला त्यांनी त्यांच्यावर कारवाई करून आम्हाला योग्य न्याय मिळवून द्यावा अशी साहेबांना नम्रतेची विनंती आहे. आणि नाही जर त्यांना अटक झाली तर इथून पुढे आमच्या समाजातील जे काही ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते अथवा तरुण मित्र मंडळी अथवा माता भगिनी संपूर्ण मिळून आम्ही संपूर्ण महाराष्ट्राभर एका दिवशी संपूर्ण महाराष्ट्रात संपूर्ण तालुक्यात आम्ही मोर्चे काढू आणि त्यांना अटक करण्याची अशी मागणी मागू. म्हणून ही वेळ आपल्यावर येऊ देऊ नये म्हणून साहेबांना विनंती आहे की तत्काळ त्यांना अटक करावी. सर्वांना जय हरी, धन्यवाद.